नमोबुद्धाय, जयभिम. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे सांचीमध्ये, विश्वप्रसिद्ध सांचीच्या स्तूपांकडे. सांचीच्या स्तूपांकडे एक 3 नंबरचा म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचा जो स्तूप आहे त्यातून भगवान बुद्धांचे आर्य शिष्य सारिपुत्त, अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोग्गलायन यांच्या धातू अवशेषसुद्धा इथे म्हणजे प्रदान झाले आणि मग ते इंग्लंडमध्ये गेले आणि तिथनं ते परत भारतात आणण्यात आले. आणि त्याच्यासाठी अगदी सुंदर असं मग बाजूलाच सांचीच्या स्तूपांच्या अगदी समोरच तिकडे चैत्यगिरी महाविहार किंवा चैत्यगिरी विहार बांधण्यात आलं. तर आपण त्या चैत्यगिरी विहाराचं दर्शन घेऊया. भगवान बुद्धांचे प्रिय शिष्य अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोग्गलायन यांचे धातू अवशेषांचे सुद्धा दर्शन घेऊयात. तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मध्य प्रदेशाची राजधानी भोपाळपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर रायसेन जिल्ह्यातील जगप्रसिद्ध अशा सांचीच्या स्तूपांकडे आपण येऊन पोहोचलो. समोरच इकडे चैत्यगिरी विहार आहे, आपण तिथेही जाऊया. तिथे भगवान बुद्धांचे परमशिष्य अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोग्गलान यांचे धातू अवशेष तिकडे जतन करून ठेवले आहे, त्यांचंही आपण दर्शन घेऊया. यात्रोत्सवानिमित्त 2 दिवस ते अवशेष बाहेर जनसामान्यांना दर्शनासाठी ठेवले जातात. इथे समोर अगदी सुंदर असा बोधिवृक्ष आहे. हा बोधिवृक्ष श्रीलंकेमधूनच इथे आणला आहे, परंतु पुराण काळामध्ये भिक्खुणी संघमित्रा या इथनच अर्थात सांचीमधून श्रीलंकेला गेल्या होत्या आणि तिथे ते बोधिवृक्षाची शाखासुद्धा घेऊन गेल्या होत्या. तर या बोधिवृक्षाला वंदन करा. इथे आत अगदी सुंदर अशी भगवान बुद्धांची प्रतिमा आहे, आपण त्यांनाही वंदन करूया. बघा, अगदी सुंदर अशी भगवान बुद्धांची ही प्रतिमा, सुंदर अशी नमस्कार करा, वंदन करा. आणि हे अगदी सांचीच्या स्तूपांच्या अगदी पायथ्याशी हे अगदी सुंदर असं बोधिवृक्ष आहे. आणि या स्थानाला पुराण काळामध्ये चैत्यगिरी असं पाली भाषेत म्हटलं गेलं आहे, ज्याला सध्या चैत्यगिरी असं आपण म्हणतो. चला तर अगदी सुंदर अशा ऐतिहासिक अशा चैत्यगिरी विहाराकडे जाऊया, दर्शन घेऊया, माहिती जाणून घेऊयात. चला.
तर या चैत्यगिरी विहाराच्या पायऱ्या आहेत आणि इथनं मग हे विहार तुम्हाला दिसतं. लिहिलं सुद्धा आहे, नमो चैत्यगिरी बुद्धाय विहार Chaityagiri Mahabodhi Society of Sri Lanka Sanchi, Mahabodhi Society of Sri Lanka Sanchi. इथनं सुंदर असे धम्मध्वज लावले आहे आणि लिहिलं सुद्धा आहे, opening of this vihara and the enshrinement of sacred relics of Arahant Sariputta आणि Mahamoggallana were performed by Jawaharlal Nehru, Prime Minister, on November 30, 1952. म्हणजे इथे भगवान बुद्धांचे प्रिय शिष्य अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोग्गलायन यांचे जे धातू अवशेष आहे ते मग पुन्हा 1952 साली म्हणजे ते मुख्य स्तूपातून काढून मग ते इथे या ठिकाणी 1952 साली पुन्हा स्थापित करण्यात आले. इथेही खाली तळघर आहे आणि त्यात ते ठेवलेले आहे. भाविकांची तुम्ही गर्दी पाहू शकता. इथे अनेक अनुयायी आहेत, ते भारतभरातून दाखल होतात. आज इथे भगवान बुद्धांचे प्रिय शिष्य अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोग्गलायन यांचे धातू अवशेष जनसामान्यांना दर्शनासाठी खुले केले जातात. खरं तर ते 2 दिवस असतात, तर तो यात्रोत्सव इथे फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हे आहे चैत्यगिरी विहार आणि हे खरं तर त्याच्या समोरची बाजू आहे, सुंदर दिसणारं असं. आणि त्याचे जे स्तंभ आहे त्यावर सगळीकडून तुम्हाला हत्ती दिसतील, सुंदरसे शुभ्र हत्ती आहेत ते. या पायऱ्या आहेत आणि या तुम्हाला थेट मग या विहारात घेऊन जातात. विहाराचं हे बांधकाम आहे.
तर आज सांचीमध्ये भव्य असा उत्सवच आहे. आपण सध्या चैत्यगिरी विहाराजवळ आहोत. इथे महत्त्वपूर्ण व्यक्ती सध्या विहारामध्ये प्रवेश करत आहेत. महत्त्वपूर्ण भिक्खूगण आहे जे विहारात जात आहेत. इथे आता पूजाविधी केल्या जाईल आणि मग मुख्य अवशेष जे आहेत ते बाहेर काढण्यात येतील. हे बघा, हे चैत्यगिरी विहाराची आतली बाजू आहे. अगदी सुंदर असा हा सभामंडप, भव्य असा हा सभामंडप, स्तंभ आहेत, शुभ्र हत्ती आहेत मध्यभागी. इथेही बघा, आता थोड्या वेळातच पूजा होईल, त्यानिमित्त अनेक तिथे जण जमले आहेत. इथे खूप सुंदर अशी समईसुद्धा आहे, सुंदर सुंदर असे भिंतीचित्र आहे आणि महत्त्वपूर्ण व्यक्तींचे फोटोसुद्धा या विहारात लावले आहेत. मुळात या विहाराची निर्मिती 29 नोव्हेंबर 1952 मध्ये करण्यात आली आणि उद्घाटन तत्कालीन पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू यांच्या हस्ते झालं. इथे भिक्खुणी संघमित्रा आहे, त्यांच्या हातात खूप सुंदर असं बोधिवृक्ष आहे. त्या भागात भिक्खू महेंद्र आहे, त्यांची प्रतिमा आहे आणि इथनं भिक्खूगण आत जात आहेत. हे बघा, इथे खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. भिक्खुणी संघमित्रा यांनीच श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. त्या इथनंच सुंदर अशी महाबोधी वृक्षाची शाखा घेऊन गेल्या होत्या. हे बघा, इथे अनेक भिक्खूगण आहेत जे आत जात आहेत आणि भगवान बुद्धांना वंदन करत आहेत, कारण आजच्या दिवशी म्हणजे यात्रेच्या दिवशी इथे भगवान बुद्धांचे प्रमुख शिष्य अरहंत सारिपुत्त व अरहंत महामोगलान यांचे धातू अवशेष जनसामान्यांसाठी 2 दिवस खुले करण्यात येतात प्रतिवर्षी. इथे विविध देशातले भिक्खूगण सुद्धा तुम्हाला आज दिसतील आणि आज दिवसभर खरं तर इथे वेगवेगळ्या पूजाविधी केल्या जातात सुंदर अशा. आणि हे खरं तर हे जे धातू अवशेष आहे ते अगदी सुंदर अशा छोट्याशा स्तूपामध्ये ते डोक्यावर घेऊन मग खरं तर महास्तूपाकडेही ते प्रदक्षिणा घालतात. आणि हे सुंदर असं चैत्यगिरी विहार आहे. आणि हे बघा, आता आपणही आज जाऊयात आणि मग वंदन करूयात. चला, आता पूजा सुरू आहे.
सुवन्निकाय
तथागता बुद्ध. आणि आपण मुख्य विहारामध्ये येऊन पोहोचलो. इथे भगवान बुद्धांची अगदी सुंदर प्रतिमा आहे, त्यांना वंदन करा. आणि भगवान बुद्धांच्या अगदी समोर एका सुवर्ण स्तूपामध्ये खरं तर भगवान बुद्धांचे प्रमुख शिष्य अरहंत सारिपुत्त व अरहंत महामोगलान यांचे धातू अवशेष अर्थात अस्थि ठेवले आहे. इथे अनेक भिक्खूगण सुद्धा जमले आहे, ते सुद्धा वंदन करत आहे. बघा, भगवान बुद्धांची सुंदर अशी प्रतिमा, वंदन करा आणि वंदन करा भगवान बुद्धांचे प्रमुख शिष्य अरहंत सारिपुत्त व अरहंत महामोगलान यांच्या धातू अवशेषांना प्रणाम करा. तर आता आपण थोडं जवळून या धातू अवशेषांचे अर्थात अस्थींचे दर्शन करूया. बघा, वंदन करा. अगदी सुंदर अशा या अस्थी आहेत आणि सुवर्ण अशा छोट्याशा स्तूपामध्ये त्या ठेवल्या जातात. वर्षातून फक्त 2च दिवस यात्रोत्सवानिमित्त ते दर्शनासाठी बाहेर ठेवल्या जातात. वंदन करा त्यांना, वंदन करा भगवान बुद्धांना. आणि वर्षभर त्या पुन्हा इथे चैत्यगिरी विहाराच्या तळघरामध्ये पुन्हा ठेवून देण्यात येतात. तर आपलं दर्शन झालं आहे. आता आपण बाहेरचा परिसरही पाहूयात आणि या अस्थी ज्या सांचीतील स्तूप क्रमांक 3 मधून प्राप्त झाल्या तो स्तूपही मी तुम्हाला दाखवतो.
तर चैत्यगिरी विहारामध्ये भगवान बुद्धांचे परमशिष्य सारिपुत्त, अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोद्गलायन यांच्या अस्थि याच स्तूपातून, हा क्रमांक 3चा स्तूप आहे सांचीमधला, इथनंच ब्रिटिशांना प्राप्त झाले. तर त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. सारिपुत्त आणि महामोद्गलायन हे भगवान बुद्धांचे प्रमुख शिष्य होते आणि त्यांना ते एवढे भगवान बुद्धांच्या जवळचे होते की त्यांना डावा आणि उजवा हात असं सुद्धा म्हटले जायचे. हे ॲक्च्युली दोन्ही शिष्य म्हणजे अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोद्गलायन हे लहानपणीचे मित्र होते आणि ते एकत्रच अरहंत झाले, एकत्रच भगवान बुद्धांचे शिष्य झाले आणि त्यांना एकत्रच ते तिकडेही पोहोचले भगवान बुद्धांच्या. त्यांनी एकत्रच शिक्षा आणि दीक्षा ग्रहण केली आणि ते प्रमुख शिष्यसुद्धा झाले. तर ही त्यांचीच गोष्ट. हे तोरण आहे खरं तर त्याचं सुंदर असे. तर त्यांचं जेव्हा निर्माण झालं ते बिहारमधील राजगहा इथे झालं आणि त्यानंतर त्यांना त्यांचा अंतिम संस्कार झाला आणि तेथील मठामध्ये, स्तूपांमध्ये त्यांचे धातू अवशेष ठेवण्यात आले. मग नंतरच्या काळामध्ये 1851मध्ये ब्रिटिशांनी, म्हणजे ब्रिटिश पुरातत्वशास्त्रज्ञ मेजर अलेक्झांडर कनिंगम आणि लेफ्टनंट फेडरिक चार्ल्स मेसी यांनी सांची अवसतधारा या स्तूपांचे उत्खनन केले आणि सांचीच्या स्तूपामधून त्यांना हे अवशेष प्राप्त झाले. तर सम्राट अशोकांनी जे स्तूप बांधले किंवा जे 84,000 स्तूप, विहार आणि स्मारके बांधली, तेव्हा त्यांनी भगवान बुद्धांचे जे अवशेष आहे, जे वेगवेगळ्या स्तूपांमध्ये होते, ते काढून, जे 8 स्तूपांमध्ये होते बहुतेक, तर त्याचे 84,000 स्तूपामध्ये जसं जतन केलं तसंच त्यांनी राजगहा येथील स्तूपामधून सारिपुत्त आणि महामोद्गलायन यांचे अवशेषसुद्धा इथे या सांचीच्या स्तूपामध्ये आणून स्थापित केले. आणि मग हे अलेक्झांडर कनिंघम आणि आणखी एक अधिकारी ज्यांचं नाव मी आताच सांगितलं, लेफ्टनंट फेडरिक चार्ल्स मेसी, तर यांनी मग हे शोधानंतर 1866मध्ये हे खरं तर तिकडे लंडनमध्ये नेण्यात आले आणि ते त्यांच्यासोबतच राहिले तिकडे इंग्लंडमध्ये. आणि मग जेव्हा भारतीयांना समजलं की हे भगवान बुद्धांचे प्रमुख शिष्य त्यांचे अवशेष आहे आणि इकडे लंडनचे म्युझियममध्ये त्यांनी ते विकल्या गेले आहेत, तर मग त्याच्यासाठी पत्रव्यवहार झाले. त्याच्यासाठी मग ते इकडे आणावे म्हणून अनेक प्रयत्न झाले आणि ते प्रयत्न 19व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे आशियातील बौद्ध पुनरुज्जीवन चळवळीनंतर महाबोधी सोसायटीसह बौद्ध संघटनांनी ब्रिटिश सरकारवर हे अवशेष म्हणजे आपल्या भारतामध्ये परत देण्यासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली. नंतर 1947मध्ये ते अवशेष फायनली तिथनं श्रीलंकेला पाठवले. मग श्रीलंकेमधून इतर देशांमध्ये गेले आणि नंतर मग ते इकडे आपल्या भारतामध्ये परत आले. ते आले नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आणि म्हणूनच आपल्याकडेही नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात भगवान बुद्धांचे प्रिय शिष्य अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोग्गलायन यांचे धातू अवशेष ते इकडे मग ठेवण्यात आले. ते आता या स्तूपात नाही ठेवले परत, कारण हा स्तूप त्याच्यानंतर याचं बांधकामही परत झालं, मग ते तोडणं व्यवस्थित नाही असं मला वाटतं आणि म्हणून मग ते त्यांनी तिकडे नवीन विहार बांधलं आणि याच्यासाठी जवाहरलाल नेहरूही त्यांनीही प्रयत्न केले आणि मग इकडे सुंदरचा स्तूप आणि या स्तूपाच्याच बाजूला आहे या भागामध्ये चैत्यगिरी विहार, त्या ठिकाणी मग ते अवशेष ठेवले आहे. खरं तर त्याच्याही जो स्तूप आहे प्रमुख तिथे खाली तळघर आहे आणि त्या तळघरामध्ये ते वर्षभर इकडे आहे चैत्यगिरी विहार, तिकडे ते ठेवले जातात. आणि मग जेव्हा इथे यात्रा असते नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, तेव्हा 2 दिवसासाठी ते अवशेष बाहेर काढून लोकांना दर्शनासाठी खुलं केलं जातं आणि त्यामुळेच इथे अशी भव्य अशी यात्रा असते. अनेक असे गोष्टी आहेत जे आपल्याला माहीतच नाही किंवा वाचलंच नाही. अनेक असे स्तूपच ना ज्यांचं उत्खनन झालं नाही. आता इथेही महास्तूपामध्ये भगवान बुद्धांच्या अस्थी आहे, कारण जर सम्राट अशोकांनी या स्तूपाची निर्मिती केली तर त्यात भगवान बुद्धांचे अवशेष आहेतच. चला या स्तूपाला वंदन करा आणि आता आपण निघूया. याचं तोरण खूप सुंदर आहे, पण याला खरं तर एकच तोरण आहे. यात वर जाण्यासाठी रस्ता असते. याच्या वेदिका पट्टी तुटल्या आहेत खालच्या, मग हे असं गोलाकार आकार आहे, त्याच्यावर हर्मिका येते आणि छत्र येतं. तर हे स्तूप म्हणजे खरं तर भगवान बुद्धच, कारण हीनयान पंथामध्ये किंवा थेरवाद पंथामध्ये प्रतिकांची पूजा केली जायची. तोपर्यंत बुद्धांच्या प्रतिमाच आल्या नव्हत्या, ते महायान काळामध्ये आल्या, महाराजा कनिष्क यांच्या काळामध्ये. म्हणून इथे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जसं की हे बघा, धम्मचक्र दिसेल त्याला वंदन करताना, किंवा मग बोधिवृक्ष दिसेल त्यालाही वंदन करताना, कारण ते भगवान बुद्धांचं प्रतीक आहेत. असं सगळं इथेही बघा किती सुंदर आहे हा स्तूप. वंदन करा. हे बघा, यावर खूप सुंदर बारीक असं नक्षीकाम आहे. आपण आहोत मध्य प्रदेशातील रायसेन जिल्ह्यातील सांची नगरीमध्ये. चला तर आपण निघूया. वंदन करा पुन्हा एकदा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि. तर आपण सुंदरसं चैत्यगिरी विहार पाहिलं. चैत्यगिरी विहारामध्ये जे भगवान बुद्धांचे शिष्य अरहंत सारिपुत्त आणि अरहंत महामोग्गलान त्यांच्या धातुअवशेषांचे सुद्धा आपण दर्शन केले. एकंदर खूप सुंदर विहार आहे आणि कधी तुम्हाला वेळ मिळाला तर इकडे नक्की या. सांचीमध्ये आलात तर अगदी सांचीच्या जे स्तूप आहे त्यांच्या आधीच हे सुंदरसं चैत्यगिरी विहार तुम्ही पाहू शकता आणि दर्शन घेऊ शकता. कधी आलात तर ह्या सगळ्या जागा पहा. हे जे सुंदर जे स्तूप आहेत सांचीचे महास्तूप किंवा इतर जे स्तूप आहे हे सुद्धा पहा. खूप सुंदर ही साईट आहे, खूप सुंदर हा परिसर आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमोबुध्दाय, जय भीम. तर बघा चैत्यगिरी विहार आहे आणि याचं बांधकाम दिसतं. सेमच दगडाने ते बांधकामसुद्धा केलं आहे. अशा पिवळ्या रंगाचा तो दगड आहे जो सांचीमध्ये सगळीकडे अवेलेबल आहे. त्या हे चैत्यगिरी विहाराचं हा सभामंडप आहे आणि मग ते मुख्य स्तूप या भागातनं असं काहीसं दिसतं. आणि अगदी याच्या समोरच सांचीचे महास्तूप आहेत. विश्वप्रसिद्ध सांची स्तूप या भागातनं मग समोर आहेत. त्याच्यावरही वेगळा व्हिडिओ आहे.